19 मे पासून मोडनिंबचं वातावरण तापणार, ग्रामपंचायत समोर बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू होणार. मोडनिंबमधील कासवगतीनं सुरू असलेल्या जलजीवन मिशनचे काम सुरू करा, बसस्थानकात एसटी येण्याकरिता व रेल्वे गाड्यांना थांबा मिळावा या तीन मागण्यांकरिता मोडनिंबच्या वेताळ परिवाराने तिन्ही विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांना बेमुदत ठिय्या आंदोलनाचा इशारा लेखी निवेदनाद्वारे दिला आहे. या देण्यात आलेल्या लेखी निवेदनाच्या इशाऱ्याने व यावर कायमस्वरूपी तोडगा निघत नाही तोपर्यंत ठिय्या आंदोलन चालू राहील असा इशारा दिल्याने मोडनिंबचे वातावरण चांगलेच तापणार असल्याचे चिन्ह निर्माण झाले आहेत. आणि त्यातच आगामी येऊ घातलेल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीने हळूहळू वातावरण तापायला सुरुवात झाल्याने आणि यातच आंदोलनाच्या या इशाऱ्याने आणखीनच भर पडून वातावरण चांगलंच तापणार असल्याची चर्चा आहे. मोडनिंबच्या जलजीवन मिशन अंतर्गत हर घर जलघर या जवळपास 12.5 कोटीच्या योजनेची मुदत संपून गेली तरी ही योजना अजूनही पूर्णत्वास गेली नाही. सुरुवातीपासूनच ही योजना व या योजनेतील कामे ही संशयाच्या भोवऱ्यात सापडली आहेत. सत्ताधारी गटातील 3 ते 4 सदस्य सोडले तर इतर सदस्य व विरोधी गटाला विश्वासात न घेता येवती तलावातील जॅकवेलचे काम सुरू करण्यात आलं होतं. या जॅकवेलवरूनच या योजनेभोवती संशयाच्या भूताने धडका मारायला सुरुवात केली होती. युवती ते मोडनिंब पाईपलाईनच्या खोलीबाबतचे काम देखील निकृष्ट दर्जाचे झाले असल्याच्या अनेकांनी तक्रारी केल्या, मात्र याकडे दुर्लक्ष करत हे काम पूर्णत्वास नेण्याकडे कल राहिला आहे. पशुवैद्यकीय दवाखान्यात सुरू असलेल्या जलकुंभाचे काम गेल्या अनेक महिन्यापासून बंद पडले. ते 1-2 दिवसापूर्वी सुरू करण्यात आले होते, मात्र ते पुन्हा बंद करण्यात आले. युवती व मोडनिंब येथे विद्युत पंप बसवणे, जलकुंभ बांधणे, जलशुद्धीकरण केंद्रासाठी जलशुद्धीकरणसाठी यंत्रणा बसवणे, मोडनिंब शहर अंतर्गत पाईपलाईनचे काम यासह इतर कामे आजही अपूर्णच आहेत. शिवाय वाड्या वस्तीवरील पाण्याचा प्रश्नाबाबत अद्यापही हालचाल झाली नाही. सध्या ऐन उन्हाळ्यात युवती तलावात पाणीसाठा असला तरी आठवड्यातून पाणी पुरवठा मोडनिंबला होत आहे. त्यामुळे नागरिकांमधून संताप व्यक्त होत आहे. या कामाच्या बाबतीत अनेक तक्रारी झाल्याने काम बंद ठेवावे लागले आहे. हे काम तक्रारदार आणि अधिकाऱ्यांनी एकत्रित येत तक्रारींचे निराकरण करून ही योजना सुरू होण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न होणे गरजेचे होते, मात्र तसे झाले नाही. यावर काम सुरू करावे म्हणून वेताळ परिवाराच्या वतीनं निवेदन देण्यात आलं आहे. मोडनिंब बसस्थानकात काही विभागाच्या एसटी येत नसल्याने प्रवाशांची गैरसोय होत आहे. सोलापूर विभागातील सुद्धा काही एसटी बसस्थानकात येत नाहीत. याबाबत सोलापूर विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली आहे. एसटी वाहक चालक एसटी बसस्थानकात आणत नसतील तर लेखी तक्रार द्या, आम्ही कारवाई करू असं एसटी विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. कोरोना कालावधी अगोदर मोडनिंब रेल्वे स्थानकावरून जाणाऱ्या अनेक गाड्या थांबा घेत होत्या, मात्र त्यानंतर मोडनिंबचा थांबा रद्द करण्यात आला. याबाबतही रेल्वे विभागाला निवेदन देण्यात आले आहे. वेताळ परिवाराचे प्रकाश गिड्डे, हनुमंत कुंभार, चंद्रकांत गिड्डे, सुरेश जाडकर, धनाजी लादे, राजेश निंबाळकर, शंकर कोटावळे, अजित खडके, ऋषी कोटावळे आदी जणांची या निवेदनावरती सह्या आहेत. या मागण्या पूर्ण न झाल्यास 19 मे पासून ग्रामपंचायत कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू करण्यात येणार असल्याचा इशारा दिला आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.